आर्थिक गणित आहे ते सर्व कोसळलेला देशात पाठवत होतो आपण, त्या ठिकाणी द्राक्षे पाठवायचो. आज बांगलाला कांदा पाठवणं बंद केलं, त्यांनी आपला द्राक्ष घ्यायचं बंद केलं. कांदा तिथं अडीचशे तीनशे रुपये किलो झाला, त्याच्यामुळं ते द्राक्ष घेत नाही. तुम्ही कांदा देत नाही तर तुमचे द्राक्षे पण नको. आणि आज द्राक्षाचे भाव पण प्रचंड कोसळले. आज या ठिकाणी दहा आणि बारा रुपये किलोनं द्राक्ष घ्यायला कोणी गिराईक मिळत नाही. एवढंच नाही तर सोयाबीनची तीच परिस्थिती झाली. नऊ दहा हजार रुपये क्विंटल न विकणारी सोयाबीन आज चार हजार आणि बेचाळीसशे न विकल्या जाते. भाजीपाल्याच्या बाबतीत पण तीच परिस्थिती आहे की भाजीपाल्याचे सर्वच भाजीपाल्याचे प्रचंड भाव कोसळलेले. त्याच्यामुळं या देशातला शेतकरी, या राज्यातला शेतकरी हा उद्ध्वस्त झालेला आहे, अतिशय मेटाकुटीला आलेला आहे. आणि त्याच्यासाठी नेहमीच आपण बघतोय की आमचे नेते, देशाचे नेते, माजी कृषी मंत्री देशाचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर सातत्यानं या ठिकाणी लढा देतात, सातत्यानं शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे राहतात. आणि आजही कांद्याचे भाव कोसळल्यामुळं आणि ही जी काही परिस्थिती, कांदा निर्यात बंदी केली, त्याच्यासाठी पवार साहेबांनी खास ही सभा, ही जे शेतकरी मेळावा हा या ठिकाणी आयोजित केला आहे. पुढे लोकसभेचे निवडणुका येऊ घातलेल्या आहे थोड्याच दिवसात, त्याही संदर्भात साहेब येणार होते, परंतु ते आठ पंधरा दिवस उशिरा येणार होते. परंतु फक्त शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहे, शेतकऱ्यांची जी काही अवस्था झाली, त्याच्यासाठी साहेबांनी पहिला दौरा हा NASHIK ताल जिल्ह्यामध्ये निफाड तालुक्यात आयोजित केलेला आहे. आणि त्या संदर्भात आज आम्ही या ठिकाणी बैठक, आढावा बैठक बोलवली होती. आणि या सभेला, या सभेचं नियोजन कसं करायचं, काय करायचं, त्याच्यासाठी सर्व आमचे जे प्रमुख कार्यकर्ते यांची आढावा बैठक आम्ही या ठिकाणी बोलवलेली होती. आम त्या त्या आज ते ते जे ते जे निवडून आले तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, परंतु ते दादाच्या नाव नाही, ते शरदचंद्र पवार साहेबांच्या नावावर निवडून आलेले होते.
पण ती जागा आमची आहे ना, आज पण आमचे आमदार निवडून येऊ शकतात.
आणि ते जरी तिकडे गेले असेल, परंतु सर्वसामान्य जनता आणि मतदार हा साहेबां शरदचंद्र पवार साहेबांबरोबरच.
जिल्ह्यातून लोकसभेच्यासाठी किती जागांची मागणी आपण साहेबांच्यापर्यंत पोहोचवली की एवढ्या जागा आपल्याला लढवायच्या, काय तयारी दाखवली?
जिल्ह्यामध्ये आम्ही दिंडोरी लोकसभेची जागा आमची फायनल झालेली आहे आणि नाशिकसाठी पण आम्ही वरती आमचे सर्व नेते शेटे साहेब असतील, गजानन नाना शेलार असतील, गोकुळ नाना पिंगळे असतील, हे सर्वच आमच्या निरीक्षक पक्ष निरीक्षक या ठिकाणी आलेले आहेत. तिलोक तिलोत्तमाताई पाटील, हे आम्ही सर्व मिळून नाशिकची जागा ही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षासाठी मिळावी याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. कारण आपल्याला माहिती आहे की नाशिक लोकसभेमध्ये आमचे दोन आमदार आहे, एक नाशिक रोड देवळाली आणि एक सिन्नर, आणि तिसरा आमदार जो आहे तो काँग्रेसचा आमदार आहे, इगतपुरी आणि त्र्यंबकचा जो आमदार आहे तो काँग्रेसचा आमदार आहे. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतंय की ही जागा आमचं ह्या लोकसभेच्या जो नाशिक लोकसभा आहे याच्यामध्ये आमचं पण चांगलं महाविकास आघाडीची ताकद फार चांगली आहे. त्याच्यामुळं आमचा प्रयत्न आहे की ही जागा आम्हाला या ठिकाणी मिळायला पाहिजे. ठिकाणी बारा तारखेला तेरा तारखेला राहुल गांधींचं चौदाला आगमन होत, सॉरी चौदा तारखेला राहुल गांधी यांचं पण या ठिकाणी आगमन होतंय. त्यांचं चांदवडला ते येत आहे आणि त्या त्यांची जी यात्रा आहे त्या यात्रेमध्ये सहभागी होण्याचं ते नियोजन आम्हाला या ठिकाणी आज करायचं होतं. या दोन्ही कार्यक्रमाच्या दृष्टीने आम्ही ही आढावा बैठक या ठिकाणी आम्ही घेतलेली. त्या दृष्टीने आता आपण बघताय की साहेब आता निवडणुका समोर आल्या आहे म्हणूनच बा येत आहे असं काही नाही. याच्या आधी जेव्हा जेव्हा गारपीट झाली असेल, शेतकऱ्यांवर जे जे काही संकट आले असतील त्या प्रत्येक संकटाच्या वेळेस पवार साहेब हे नेहमीच शेतकऱ्यांसाठी धावून येतात. आता आचारसंहितेचा जो विषय तो आम्हाला काही सांगता येणार नाही की आचारसंहिता बारा तारखेला लागते का केव्हा लागते. आचारसंहितेचा आणि ह्या दौऱ्याचा कुठेही संबंध नाही. आचारसंहिता लागली तरी कार्यक्रम होणार आहे, नाही लागली तरी कार्यक्रम होणार आहे.
हॅलो, सी पी प्रेस नावाने का?
कारण आपण बघतोय की गेल्या अनेक दिवसामध्ये कांदा सुरुवातीला कांद्यावरती चाळीस टक्के.
कसं काय चाललंय बाबा. म्हणून आपण कार्यकर्त्यांच्या ज्या काही कृती योजना आपण तयार करणार आहोत त्या जातीने लक्ष द्यावा, एवढंच या प्रसंगी मी तुम्हाला सर्वांना आवाहन करते.
आता काय करू, फक्त प्लॅनिंग काय करायचंय, गाड्या कसं काय आपल्याला सर्व प्लॅनिंग करायचंय, किती खुर्ची घ्यायची, बाकी काय करा आता थोड्या अशा खुर्च्या घ्या आणि
कोणी पण असेल ते सांगतील, वरिष्ठ ठरव.
नाही हे हे वरिष्ठ जे ठरवतील त्या पद्धतीनं तो निर्णय आमचा नाही साहेब, शेटे साहेब आणि वरिष्ठ ठरवतील.
आज ते शे शेट्टे साहेब आदिवासी व्हायला लागेल,
ते राखीव नाही तर मग काय.
मग तर शेट्टे साहेब शंभर टक्के झाले.
सगळे निर्णय पवार पवार साहेबच घेतील, त्यांच्यावर सोडलेले आहे.
पवार साहेब निर्णय घेतील असं शेटे साहेबांचं म्हणणं आहे, पण शेटे साहेबांच्या विचारविनानेच ते निर्णय घेतील.